चोपडा तालुक्यातील मालापूर गावच्या पहिल्या भोंगऱ्या बाजाराचं उद्घाटन आमदार रोहित पवार यांच्या हस्ते होणार. डॉक्टर चंद्रकांत बारेला यांची पत्रकार परिषदेत माहिती. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे प्रतिनिधी हेमकांत गायकवाड, चोपडा यांनी दिलेल्या माहितीनुसार चोपडा तालुक्यातील भोगऱ्या बाजाराची सुरुवात होत असून त्यानिमित्ताने पहिल्यांदाच तालुक्यातील मालापूर येथे होणारा आदिवासी संस्कृती ठेवा जपणारा भोगऱ्या बाजाराचं उद्घाटन आमदार रोहित पवार यांच्या हस्ते दिनांक 19 मार्च 2024 रोजी होणार आहे. आमदार रोहित पवार चोपड्यात आल्यावर सकाळी 10 वाजता विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांच्या निवासस्थानी भेट देतील. त्यानंतर 11 ते 11:30 वाजेपर्यंत आदिवासी पेहराव करण्यासाठी डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या निवासस्थानी येतील. मग 11:30 ते 12 वाजेपर्यंत कार्यकर्त्यांशी संवाद जनसेवा हॉस्पिटल शेजारी चोपडा. त्यानंतर दुपारी 12 वाजेपर्यंत मालापूर गावाकडे आल्यावर पहिल्या भोगऱ्या बाजाराचं उद्घाटन करतील. सुरुवातीला सर्व आदिवासी बांधव आदिवासी समाजातील जुन्या रीतिरिवाजाप्रमाणे सुरुवातीला पोलीस पाटील हेच ढोल वाजवतात. गावात ढोल, तिरकामटे, भाला, विळा पारंपरिकप्रमाणे मिरवणूक काढतील. सदर भोगऱ्या बाजारात गावातील पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित राहतील, अशी माहिती शरद पवार गटाचे भावी आमदार डॉक्टर बारेला यांनी पत्रकार परिषदेत दिली. विक्रमगडचे विद्यमान आमदार सुनील भुसारा, अरुणभाई गुजराती, एकनाथ खडसे, सतीश पाटील, गुलाबराव देवकर, उमेश पाटील, अतुल पाटील, वंदना चौधरी आणि जिल्ह्यातील आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
19 तारखेला 19 मार्चला रोहितदादा पवार चोपड्यात येत आहेत. सध्या आमचा आदिवासींचा होळीचा सण असतो आणि त्याच्या निमित्तानं जो भोंगऱ्या बाजार असतो, त्या भोंगऱ्या बाजाराच्या निमित्तानं आपण मालापूर या गावामध्ये पहिल्यांदा भोंगऱ्या सुरू करतो आहे. आणि आमच्या तिथल्या ग्रामस्थांची आणि आदिवासीच्या सगळ्यांचीच एक इच्छा होती की हा भोंगऱ्या ना भूतो न भविष्यती झाला पाहिजे आणि त्याचं उद्घाटन रोहितदादा पवारांच्या हस्ते झालं पाहिजे, अशी इच्छा त्यांनी बाळगली होती. आणि सगळ्या आदिवासी बांधवांच्या इच्छेला मान देऊन रोहितदादा पवार हे 19 तारखेला चोपडा इथे येत आहेत.
त्यांचा दौरा कसा असेल?
ते सकाळी 10 वाजता चोपड्यामध्ये येतील आणि आल्यानंतर माननीय अरुणभाई गुजराती यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतील आणि त्यानंतर मग त्यांना आदिवासी पेहराव वगैरे घातल्यानंतर इथून ज्या पद्धतीने आदिवासींचा जो मेला असतो, एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला, गावाच्या पाटलाला किंवा सन्माननीय व्यक्तीला जो आदिवासी सन्मान देतात, त्या सन्मानाने त्यांना चोपड्याहून आम्ही मालापूर इथं नेणार आहोत. मालापूरला गेल्यानंतर जो मानाचा ढोल असणार आहे तो वाजवून त्या भोंगऱ्याचं उद्घाटन केलं जाईल.
सदर दौऱ्यात काही ज्येष्ठ नेते पण असतील का?
निश्चितच या दौऱ्यासाठी युवकांचं आणि उभा महाराष्ट्राचं नेतृत्व हे रोहितदादांना मानलं जातं आणि म्हणून जिल्ह्यातलेच सगळे नेते, आमचे एकनाथराव खडसे, रोहिणीताई खडसे, त्याच्यानंतर जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया, अजून सतीश अण्णा पाटील, गुलाबराव देवकर यांची सगळ्यांचीच उपस्थिती असणार आहे. आणि हा संपूर्ण कार्यक्रम हा माननीय अरुणभाई गुजराती यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे.